नमस्कार, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे.
तस्मय, आपण कुठे चाललोय आता मला सांगशील का प्लीज?
चला.
फिरायला पण कुठे?
मॉलमध्ये.
आणि तुला काय घ्यायचंय मॉलमध्ये?
गाडी.
गाडी? कोणती गाडी सांग बघू मला.
मॉलची.
अं, मम्माकडे बघून सांग जरा, कोणती वाली गाडी हवी आहे तुला?
मॉलची.
छान वाली गाडी घेणार आहे का? मोठी वाली हवी आहे की छोटी वाली हवी आहे सांग बघू मला.
तुझी गाडी.
बरं ठीक आहे, छोटी वालीच घेते. आणि मग मोठी वाली मी स्वरित दादासाठी घेते. तुला नाही देणार मग मी मोठी वाली गाडी, मी स्वरित दादासाठी घेणार.
छोटी दादा तर कल्याणला आहे.
स्वरित दादा भांडुपला आहे, आपण कल्याणला आहे. ए वाव, टॉईज बघ तस्मय बाहेर, ते बघ छान छान होतं ना ते.
कुठले?
ते पाठीमागे गेले ते तू बघितलेस ना? आवडलेले का तुला ते? घ्यायचे आहेत? हम्म चालेल ठीक आहे, आपण येताना घेऊ.
हा.
आता आपण क्रॉस केलं ना ते, मग आता राहू दे, आपण येताना घेऊ काहीतरी हा तुझ्यासाठी. ठीक आहे?
क्रॉस केलं आपण ते.
येस, आता मी नंतर बघितलं रे, मी व्हिडिओ मधून बघितलं. मी डिरेक्टली बघितलं असतं तर मी सांगितलं असतं डॅडाला गाडी थांबव, माझ्या लक्षातच नाही.
मम्मा पाणी.
हा किती छान दिसतंय ना. कुठे आलोय आपण?
पाणीमध्ये.
पलावामध्ये.
तलावामध्ये.
येस,
तलाव कुठे आहे?
हे काय आता चालू आहे इथनं. ते बघ, ते बघ, आपल्याला पहिले डॅडाला वाटलं बंद आहे, पण नाही आहे, आता चालूच आहे तिथे. अच्छा, तिथून टर्न करून घ्यायची आहे मे बी, that's why.
Mamma ते किती आहे?
हा हा छान ना?
मम्मा बा.
वाव यार, कुठे आलोय मला सांग जरा.
पार्किंग मध्ये.
पार्किंग मध्ये आलोय.
इथे गाड्या कशा जातात पण?
तस्मय कुठे चाललोय? डिकॅथलॉन मध्ये. बरं चल.
मला दे मला सायकल खेळायला. मम्मा, मी त्याच्यात जाऊ का बसायला?
हा, जा जा त्याच्यात बसायला. हा, जा ना बसायला जा. टेंट आहे आतमध्ये, जा जा. <laughs> कसं वाटलं? <laughs> मजा आली? जा, परत जायचं का? परत जायचं नाही? एक तुला कोणती चालवायची आहे, ट्राय करायची आहे? ती जमते का तुला?
कुठले नाही जमत ते.
हळू हळू. मग दुसरी घे.
सायकल चालव.
आवडली का तुला ही?
नको म्हणू.
बोल.
मला हीच आवडली, मला हीच घे सायकल.
हीच आवडली तुला सायकल?
हा.
बरं, हीच घेऊया मग. चल
ते चल.
चल ना मग बिलिंग काउंटरला बिल बनवावं लागेल. असंच कोणी ना देणार आपल्याला कोणी सायकल. खरंच आवडली आहे का? घरी जाऊन बोलू नको मला ती सायकल आवडली होती म्हणून.
मला ती सायकल आवडली.
आता आताच बोलते ती आव.
चला, बाय बाय, मी चाललो घरी. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.